वळूया पुढच्या स्पेशल रिपोर्टकडे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघात म्हटल्या जाणाऱ्या प्रार्थनेचा इतिहास मोठा रंजक आहे. 1939 मध्ये एका संस्कृत शिक्षकानं रचलेली ही प्रार्थना 1940 पासून संघाच्या कार्यक्रमांचा अविभाज्य भाग झाली. जाणून घेऊयात नमस्ते सदा वत्सले मातृभूमे या प्रार्थनेमागची कहाणी.
ही प्रार्थना ऐकली की आपोआप राष्ट्रीय स्वयंसेवक संघ डोळ्यासमोर येतो. संघाची ही प्रार्थना जितकी लोकप्रिय आहे तितकाच या प्रार्थनेचा इतिहास खूप रंजक आहे. संघाचं शताब्दी वर्ष पार पडतंय तर या प्रार्थनेला 85 वर्ष झाली आहेत. 1925 ते 1940 पर्यंत संघात मराठी आणि हिंदी इतकीच दोन श्लोकांची प्रार्थना म्हटली जायची. मात्र 1939 मध्ये वर्धा जिल्ह्यातील Sindhia गावात संघाची बैठक झाली आणि त्या बैठकीत संघाची नवी प्रार्थना लिहिण्याची जबाबदारी तीन वेगवेगळ्या लोकांना सोपवण्यात आली, ज्यात नागपुरात संस्कृत शिक्षक असलेले Narhari narayan bhide, सांगलीचे काशीनाथ लिमये आणि Pune चे संघचालक विनायकराव आपटे यांच्यावर ही जबाबदारी देण्यात आली. यासाठी काही निकषही ठरवण्यात आले. नवी प्रार्थना संघाचं ध्येय स्पष्ट करणारी असावी. नवी प्रार्थना स्वयंसेवकांना मार्गदर्शन करणारी असावी. प्रार्थनेत मातृभूमीला वंदन असावं. मातृभूमीशी पूर्ण बांधिलकी स्पष्ट असावी. मनुष्य जीवनाचं ध्येयही प्रार्थनेतून स्पष्ट असावं. भिडे, लिमये आणि आपटे या तिघांकडून प्रार्थनेचं प्रारूप मिळाल्यानंतर नागपूरचे संस्कृत शिक्षक Narhari narayan bhide यांची प्रार्थना स्वीकारण्यात आली.
जे काही तिथे तयार झालं त्याचं प्रारूप एक लिहून काढण्यात आलं गद्य, आणि नंतर ते तीन लोकांकडे पाठवण्यात आला. त्यातले एक होते नागपूरचे श्री न ना भिडे, Narhari narayan bhide, ते शिक्षक होते संस्कृतचे. दुसरे होते ते काशीनाथ पंत लिमये सांगलीचे, ते संघचालक होते. आणि तिसरे जे होते ते विनायकराव आपटे Pune चे, तेही तिथले संघचालक होते. या तीन ठिकाणी ते प्रारूप पाठवण्यात आला आणि त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही ही प्रार्थना पद्यामध्ये तयार करून द्या. त्यातली न ना भिडेंनी जी प्रार्थना तयार केली नागपूरच्या, ती प्रार्थना स्वीकृत झाली.
23 एप्रिल 1940 रोजी Pune तल्या संघाच्या कार्यक्रमात गायक Yadavrao joshi यांनी पहिल्यांदा ही प्रार्थना गायली होती. विशेष बाब म्हणजे गायन क्षेत्रातील Yadavrao जोशींची गायनातील उत्कृष्टता स्वतः भारतरत्न Pandit Bhimsen joshi ही मान्य करायचे.
संघामध्ये त्याचा विचार करणारे एक Yadavrao joshi होते. हे मुळात अतिशय चांगले गायक होते. म्हणजे इतक्या चांगल्या दर्जाचे गायक होते की नागपुरामधले त्यावेळेला लोक म्हणायचे की हा सर्वोत्तम गायक आहे.
म्हणजे Bhimsen joshi पुढे ज्यावेळेला त्यांच्या संपर्कात आल्यावरती भारतरत्न Bhimsen जोशींनी सांगितलं की Yadavrao joshi संघात गेले बरं झालं, नाही तर आम्ही कोणीच राहिलो नसतो, इतके चांगले ते गाणारे होते.
म्हणजे Bhimsen जोशींना असं वाटायचं की सरस.
आमच्यापेक्षा सरस गाणारे ते आहेत, इतका त्यांचा रागाचा याचा त्याचा अभ्यास आहे. पण शेवटी त्यांनी ठरवून आपलं जीवन सगळं संघाला अर्पण केलं.
संघाची प्रार्थना संघाच्या कार्यात आणि स्वयंसेवकांच्या दैनंदिन जीवनात अत्यंत महत्त्वाची आहे. प्रत्येक स्वयंसेवकाने प्रार्थना रोज करावी अशी अपेक्षा असते. अगदी प्रवासात असतानाही आणि संघाचे कितीही वरिष्ठ पदाधिकारी असले तरी थोडा वेळ काढून ते प्रार्थना करतातच.
प्रार्थनेचं महत्त्व न मानणारा असा संघ नाही आहे, प्रार्थनेचं महत्त्व मानणारा असा तो सगळा संघाचा प्रवाह आहे. त्यामुळे एक सामूहिक अशा पद्धतीचं मानस त्यातून तयार होतं. म्हणजे आज देशभरामध्ये लाखो स्वयंसेवक रोज एकच प्रार्थना करतात, एकाच भावनेसह करतात. यातून जे काही एक सामूहिक मानस तयार होतं त्याचा खूप मोठा परिणाम होतो. म्हणजे संघाचे स्वयंसेवक असं काम का करतात याचा जर आपण तपशिलात जाऊन विचार करायला लागलो, त्यांच्या प्रेरणा तपासायला लागलो, अशा काय काय गोष्टी आहेत, तर त्याच्यामध्ये प्रार्थना ही सुद्धा आहे.
स्वयंसेवकांच्या दैनंदिन जीवनातील अविभाज्य भाग बनलेली संघाची ही प्रार्थना मातृभूमीबद्दल बांधिलकी व्यक्त करणारी आणि उच्च कोटीचं राष्ट्रप्रेम व्यक्त करणारी आहे. संघाच्या दिवसागणिक होणाऱ्या विस्तारासह या प्रार्थनेतून प्रेरणा घेऊन राष्ट्रकार्यात सर्वस्व अर्पण करणाऱ्या स्वयंसेवकांची संख्याही तशीच वाढत जाते. रजत वशिष्ठ, Abp majha, Nagpur.
आणि या बातम्यांसोबतच स्पेशल रिपोर्टमध्ये वेळ झाली इथेच थांबायची. ब्रेक.